आज आपण दिवाळी विशेष बिना पाकाचे रव्याचे लाडू कसे बनवायचे ते बघणार आहोत. लाडू बनवण्यासाठी लागणाऱ्या साहित्याचं प्रमाण अगदी अचूक सांगितलेलं आहे, त्यामुळे तुमचे लाडू अजिबात फसणार नाहीत. स्वागत आहे सर्वांचं शिल्पा होम किचनमध्ये. अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर लाडू बनवण्यासाठी इथे मी अर्धा किलो बारीक रवा घेतलेला आहे. कपमध्ये मेजर केलं तर इथे हा बरोबर तीन कप बारीक रवा घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला लागणार आहे पिठी साखर. तर पिठी साखर मी दीड कप घेतलेली आहे. त्यानंतर पाऊण कप साजूक तूप, म्हणजेच घेतलेल्या रव्याच्या अर्ध प्रमाण आपण पिठी साखर वापरतोय आणि पिठी साखरेचं अर्ध प्रमाण आपण तूप वापरतोय. अगदी सोपं प्रमाण आहे लक्षात ठेवण्यासारखं. आता हे सर्व प्रमाण आपल्याला वजनामध्ये बघायचं झालं तर पाचशे ग्रॅम रवा, तीनशे वीस ग्रॅम पिठी साखर आणि एकशे चाळीस ग्रॅम तूप घेतलेलं आहे. त्यानंतर इथे मी मनुके आणि अर्धा चमचा वेलची पावडर घेतलेली आहे. तर रवा वापरताना इथे आपण अगदी बारीक रवा वापरलेला आहे, झिरो साईजचा, जाड रवा वापरायचा नाही. आता गॅसवरती एक जाड तळाची कढई घेतली आणि या कढईमध्ये आपण आता रवा भाजायला घेऊ. तर सुरुवातीला आपण हा रवा कोरडाच भाजून घेणार आहोत, तूप न घालता. तर हे अगदी कमी गॅसवरती साधारण पाच ते सहा मिनटं हे आपण असंच कोरडाच भाजून घेणार आहोत रवा. कोरडा रवा भाजून घेतल्याने हा रवा छान फुलून येतो आणि नंतर भाजायला वेळ जास्त लागत नाही. तर आपण अगदी पाच ते सहा मिनटं हा रवा भाजून घेऊ. गॅस अगदी कमी ठेवलेला आहे. साधारण पाच ते सहा मिनटं रवा छान भाजून झाला की मग आपण यामध्ये तूप ॲड करू. आता या तुपामधलं साधारण दोन चमचे तूप इतकं मी शिल्लक ठेवणार आहे आणि ते आपण नंतर वापरणार आहोत. रवा भाजताना रवा थोडा कोरडा वाटला की मग शिल्लक राहिलेलं आपण तूप ते सुद्धा वापरू. तर साधारण वीस ते पंचवीस मिनटं आपण हा रवा छान असं लो टू मीडियम फ्लेमवरती भाजून घेणार आहोत. आता हे तूप रव्यामध्ये अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आता हे लाडू बनवताना जे सांगितलेलं साहित्याचं प्रमाण आहे ते अगदी अचूक आहे, त्यामुळे अजिबात लाडू फसणार नाहीत आणि या पद्धतीने तुम्ही बनवलेत तर अगदी परफेक्ट लाडू तुमचे बनणार आहेत. रवा भाजताना तो जास्त मोठ्या गॅसवरती भाजायचा नाही, त्यामुळे रव्याचा रंग अगदी लालसर होतो आणि आतमधून तो कच्चा राहण्याची शक्यता असते. आता जवळपास वीस मिनटं झालेली आहेत आणि रवा छान भाजलेला आहे. तर यामध्ये जे शिल्लक राहिलेलं तूप होतं ते सुद्धा मी वापरलेलं आहे. आणि आता जवळपास आपण पाच मिनटं अजून हा रवा छान भाजून घेऊ. तर रवा भाजला हे कसं ओळखायचं, तर रवा छान हलका होतो भाजल्यानंतर आणि आणि थोडा रवा बोटावरती घेऊन प्रेस करून बघायचा. रवा असा कुरकुरीत लागला की समजायचा की रवा आपला छान भाजलेला आहे. तर मी आता चेक करून बघते. आता हे झालेलं आहे. तर गॅस बंद करते आणि गॅस बंद केल्यानंतर सुद्धा दोन मिनटं हा रवा छान असंच परतत राहायचं आहे, कारण कढई गरम असते त्यामुळे रवा करपण्याची शक्यता असते. त्यासाठी आपण हा दोन ते तीन मिनटं असंच परतत राहायचा. आता यामध्ये मी अर्धा चमचा वेलची पावडर टाकून घेते. त्यानंतर अगदी चिमूटभर मीठ आणि नंतर परत एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. रवा थोडा गरम असतानाच आपण यामध्ये पिठी साखर ॲड करू. आता ही पिठी साखर रव्यामध्ये छान अशी मिक्स करून घ्यायची आणि रवा असा एकसारखा करून हलकासा दाबून घ्यायचा आणि यावरती झाकण देऊन आपण हे पाच मिनटं झाकून ठेवणार आहोत. तर पाच मिनिटानंतर बघू शकता तुम्ही पिठी साखर अगदी व्यवस्थित मिक्स होते यामध्ये. आता हे जे मिश्रण आहे ते आपण मिक्सरमधून एक ते दोन वेळा चालू बंद करून असं आपण हे मिक्सरला फिरवून घेणार आहोत. यामुळे लाडूच्या मिश्रणाला छान बाइंडिंग येतं आणि रवा छान असा मऊ होतो. लाडू बांधताना अगदी पटापट बांधले जातात. तर हे मी सगळं मिक्सरला अगदी दोन ते तीन वेळा असं फिरवून घ्यायचं चालू बंद करून. आणि आता मी लाडू वळायला घेते. तर अगदी सहज लाडू हे वळता येतात. त्यामुळे कोणाला जर रव्याचे लाडू बांधताना ते व्यवस्थित बांधता येत नसतील किंवा मध्येच तुटतात लाडू बांधताना, तर ही ट्रिक वापरू शकता तुम्ही. अगदी सहज लाडू वळता येतात. बघू शकता अगदी पटापट असे आपण लाडू वळू शकतो. तर एक लाडू वळून झालेला आहे. तर सारख्याच पद्धतीने मी आता दुसरा लाडूसुद्धा वळून दाखवते. आणि मिश्रण थोडं गरम असतानाच आपण हे लाडू वळायला घ्यायचे. मिश्रण खूप थंड होऊ द्यायचं नाही. तर हा दुसरा लाडूसुद्धा तयार झालेला आहे आणि हा मी आता प्लेटमध्ये काढून ठेवते. तर आता सारख्याच पद्धतीने मी बाकीचे लाडूसुद्धा असेच पटापट वळून घेते. तुम्ही सुद्धा या पद्धतीने लाडू जरूर बनवून बघा. आणि तयार आहेत आपले बिना पाकाचे रव्याचे लाडू. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब लगेचच करा अशाच छान छान रेसिपी पाहण्यासाठी. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. Thank you.